एकोणीस फेब्रुवारी इसवी सन सोळाशे तीस साली या महाराष्ट्राच्या मातीला पडलेलं सर्वात गोड स्वप्न म्हणजे राजे शिवाजींचा जन्म. इसवी सन सोळाशे तीस साली जन्मलेला माझा राजा शिवाजी पुढे जाऊन सोळाशे ऐंशी ला हे जग सोडून निघून जातो. अहो सोळाशे तीस ते सोळाशे ऐंशी माझा राजा जगला किती? अवघी पन्नास वर्ष. पण याच पन्नास वर्षात असं काही जगला की पुढची पन्नास हजार लक्ष वर्ष स्वराज्याचं दान या महाराष्ट्राच्या पदरात घालून दिलं. अरे साडेतीनशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी राजांनी निर्माण केला कर्तृत्व, नेतृत्व, साहस आणि धाडस. चारशे वर्षानंतरही कोणीतरी छत्रपती शिवाजी राजाची जयंती साजरी करावी, कोणीतरी छत्रपती शिवाजी राजाचं चरित्र सांगावं, कोणीतरी छत्रपती शिवाजी राजाची महती ऐकावी. जणू काही छत्रपती शिवाजी राजांना शिवचरित्राची किमया घडवलीच नाही. आम्ही म्हणतो ना आम्ही म्हणतो ना हिंदवी स्वराज्य व्हावे ही स्त्रींची इच्छा. अरे पण तीच स्त्रींची इच्छा ज्यानं सत्यात निर्माण केली ती अवलाद जिजाऊ मातेच्या पोटी जन्माला आली तया नाव राजा शिवाजी. या महाराष्ट्राच्या मातीत सह्याद्रीच्या छातीत आणि विजयाच्या वातीत आम्ही छाती फुगून सांगतो, मला गर्व आहे मी मराठी असल्याचा, मला गर्व आहे मी मराठी असल्याचा. अरे पण त्याच मराठी माणसाचा अभिमान, त्याच मराठी माणसाचा स्वाभिमान, त्याच मराठी माणसाचा ताठपणा आणि त्याच मराठी माणसाची जगण्याची उमेद ज्या महापुरुषाने निर्माण केली तया नाव राजा शिवाजी, तया नाव राजा शिवाजी. शिवाजी तीन अक्षर या महाराष्ट्राच्या मातीला नवचैतन्य निर्माण करून देतात. हताश आणि निराश झालेल्या जीवामध्ये ऊर्जेचा स्तोत्र तयार व्हावा असं चरित्र माझ्या छत्रपती शिवाजी राजाचं चरित्र आहे. ज्या लोकोत्तर भीती महत्वाचं स्थान, ज्या लोकोत्तर भीती महत्वाचं स्थान इतिहासाच्या पानावर, मराठ्यांच्या मनावर, हक्कांच्या कणाकणावर लिहिलं गेलं, ज्यांच्या अंशरूपाने हिंदू धर्म, हिंदू संस्कृती अखंड आणि अक्षम्य राहिल्या, ज्यांच्या पराक्रमाच्या गाथा साता समुद्रापलीकडे जाऊन तिथल्या अंतःकरणाचा ठाव घेऊ लागल्या, अशा या महाराष्ट्राच्या मातीत सह्याद्रीच्या छातीत आणि विजयाच्या वातीत घडलेलं नव वीर व्याघ्राचं चरित्र माझ्या छत्रपती शिवाजी राजाचं चरित्र. छत्रपती शिवाजी राजा सांगणं सोपं नव्हे. मराठीत सांगितलं ना, मगाशी सांगितलं ना, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानं धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. काय गरज होती छत्रपती शिवाजी राजाच्या जन्माची? आणि याच प्रश्नाचे उत्तर सांगण्यासाठी मी कुमारी शिवकन्या भक्ती फरडे आज आपणासमोर उभी आहे. कसा घडला असेल स्वराज्य, कसा घडला असेल स्वराज्याचा इतिहास? शहाजीराजे शहाजीराजे आणि जिजाईंचा विवाह मोठ्या थाटामाटात पार पडला. नवीनच लग्न झालं होतं, संसार गुण्या गोविंदानच चालू होता. काही दिवस निघून गेले, मासाहेब जिजाऊंना दिवस गेले. शहाजीराजांच्या अंतकरणात एक गोष्ट होती, अरे नको ती निजामाची नोकरी, अरे नको ती आदिलशाहीची नोकरी, स्वतःचं राज्य निर्माण करूया, स्वतःचं राज्य. आणि मग मासाहेब जिजाऊ सुरक्षित राहाव्यात, पोटातील बाळ सुखरूप राहावं यासाठी शहाजीराजांनी मासाहेब जिजाऊंना आपल्या शहापूर तालुक्यातील शान माहुली किल्ला या माहुली किल्ल्यावर आणलं. परंतु या माहुली किल्ल्यावर मासाहेब जिजाऊंना आसरा मिळाला नाही.
शहाजीराजांनी मासाहेब जिजाऊंना थेट शिवनेरीवर नेलं. अरे शिवनेरी किल्ल्यावर शिवनेरी किल्ल्यावर मासाहेब जिजाऊंच्या पावलांचा स्पर्श झाला आणि शिवनेरी गड चमकू लागला आणि पुन्हा एकदा छत्रपती शहाजीराजे चाकरीला निघून गेले. अरे मासाहेब जिजाऊ शिवनेरीवर आल्या खऱ्या, पण दुःखाच्या बातम्या ऐकण्यासाठीच की काय, कदाचित त्याचवेळी धर्मावर ग्लानी आलेली असावी आणि माझ्या छत्रपती शिवाजी राजाचा जन्म झालेला असावा. अरे ती एकच माता रडत होती या महाराष्ट्रावरील अन्याय अत्याचारावर मात करण्यासाठी. अरे ती वाचत होती महाभारत, ती वाचत होती शिवभारतीला घडवायचा होता शिवबा आणि तिचं नाव होतं जिजाबाई. एक एक बातम्या जिजाऊंच्या कानावर येत गेल्या. ओ पहिली बातमी जिजाऊंच्या कानावर आली, पहिली बातमी जिजाऊंच्या कानावर आली, सख्या बापाची खंडोली झाली. किती काळीज तुटत असेल त्या मातेचं. अरे लगोलग दुसरी बातमी जिजाऊंच्या कानावर आली. कळोजीराजे भोसले आणि दत्ताजी जाधव एक सख्खा भाऊ आणि एक सच्चा चुलत दीर निजामाच्या दरबारात मारले गेले. किती काळीज तुटत असेल त्या मातेचं. आई जिजाई धावळ झाली, आई जिजाई हतबल झाली. आई जिजाई धावत धावत शिवाई मंदिरात गेली आणि आई शिवाईला साकडं घालू लागली. ये आई, ये आई, चुंडमंड भंडासुरखंडिनी, उदंडमंड महिषासुरमर्दिनी, जगदंबे जगदंबे जयस्तुते जय जगते जगदंबे, अंशरूपे घे माझी आपोटी शिवशंकर अंबे, शिवशंकर अंबे, शिवशंकर अंबे. आणि त्या क्षणाला चुंडमंड भंडासुरखंडिनी, उदंडमंड महिषासुरमर्दिनी दुर्गा आणि एक वीरेचा वरदहस्त जणू काही जिजाबाईंच्या माथ्यावर लागला. जिजाबाईंना डोहाळे लागले. उठावं घोड्यावर स्वार भर कापत निघावं स्वराज्याच्या अडणाऱ्या अभिमानांना. अरे उधळून द्याव्यात वारी चौफेर पुन्हा एकदा. मासाहेब जिजाऊंना प्रस्तुती कक्षात नेलं. प्रस्तुती कक्षाची दालन लावली गेली. जाणत्या जुनत्या सुईणी जमल्या. सगळी नक्षत्र जागी झाली. समुद्राला उधाण आलं. पंचमहाभूते एक झाली आणि अचानक एका जाणत्या सुईणीचे शब्द कानावर आले, मुलगा मुलगा मुलगा. सगळीकडे आनंद पसरला. धर्मन्याय पंडिताचा जन्म झाला. संस्कृतीचा छत्र सिंहासनावर प्रकट झाला. सह्याद्रीला हर्षवायू झाला. समुद्र मंथनाचा देवांनाही नाही मिळालं असा अनमोल रत्न माझ्या महाराष्ट्राच्या मातीला मिळालं. शिवनेरी गडावर तोफांचा गडगडाट झाला. सने चौघडे वाजू लागले. अवघा दख्खन मंगलवार झाला आणि सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात एकाच आवाज घुमू लागला, माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला. अरे दीनदलितांचा कैवारी, दृष्टीतांचा संहारी जन्मला, माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला.